तुमची कितीही जुनी पायदुखी असू दे, टाच दुखत असतील, पायाचे तळवे दुखत असतील, इथं घोट्यामध्ये दुखत असेल, चमकलेलं असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण मेडिसिन घेतो तरीसुद्धा टाच दुखत असेल तर ते अजिबात कमी येत नाही किंवा पायाचे तळवे दुखत असतात. तर यावरती तो अगदी एक सोपा आणि कोणीही करू शकेल इतका सोपा हा gharguti upay आहे. तर यासाठी कोणतंही तेल तुम्हाला इथं यूज करू शकता तुम्ही. आता मोहरीचं तेल, तिळाचं तेल असेल तर अजूनच चांगलं, ते नसेल तर आता पॅराशूट हे खोबरेल तेल तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतं, ते तुम्ही घेऊ शकता. आता मी इथं दोन्ही तेल मिक्स करून घेतलेले आहेत, मोहरीचं पण तेल आहे आणि हे पॅराशूट खोबरेल तेल आहे. तर यामध्ये आता भीमसेनी कापूर होता माझ्याकडे, तो मी घेतलेला आहे. तो नसेल तर तुम्ही आपला नेहमीचा रेग्युलर कापूर आहे तो सुद्धा इथे यूज करू शकता. तर यामध्ये थोडासा कापूर आता तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे तेल आता गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं हे तेल गरम करून घेतल्यानंतर आता थोडंसं कोमट होईपर्यंत ह्याला आपल्याला थांबायचं आहे. आता तेलामध्ये कापूर पण विरघळलेला आहे बऱ्यापैकी. गॅस बंद करून टाकायचा आहे आणि अगदी थोडंसं याला कोमट होऊ द्यायचं आहे. आता एवढं गरम तर आपण हाताने याला मालिश करू शकणार नाही, म्हणून थोडंसं कोमट करून झालं की आता ह्या तेलाने तुम्हाला पायाला छान असा मसाज करून घ्यायचा आहे. आता पूर्ण आपण गुडघ्यापासून खालीपर्यंत हा मसाज करायचा आहे अशा डायरेक्शनमुळे. यामुळे काय होतं की ज्या आपल्या अवघडलेल्या शिरा असतात त्या एकदम मोकळ्या होतात आणि पूर्ण हलकं होऊन तुम्हाला छान आराम भेटतो. आणि हा उपाय शक्यतो रात्रीचा करायचा आहे झोपायच्या वेळेला, म्हणजे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर पूर्ण फ्रेश वाटायला लागेल. तर हा तुमचे टाच दुखत असतील, तळवे दुखत असतील तर एक सलग आठ दिवस तुम्ही हा उपाय करून बघा आणि जोपर्यंत तोपर्यंत तुमचे टाच दुखत, कितीही दिवसाची जुनी टाच दुखत असेल तर ती नक्कीच यामध्ये आराम भेटतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला मसाज करून घ्यायचा आहे. आता याला मसाज जरा थोडा जास्त करायचा जर टाचदुखी तुमची जास्त असेल तर. अशा पद्धतीने हाताची मूठ बंद करून घ्यायची आणि पायाला व्यवस्थित असा मसाज करून घ्यायचा आहे. तर आता वरतून पण बघा ह्या ज्या बोटाच्या शिरा असतात, प्रत्येक नसा वेगवेगळ्या असतात सेपरेट ह्या, तर ह्याला व्यवस्थित असं मसाज करायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला गरम तेलामध्ये आपण कापूर टाकलेला आहे, यामुळे तुम्ही जेवढं चांगलं याला मालिश करचाल, मसाज करचाल, चोळून घेचाल तेवढं तुम्हाला आराम भेटणार आहे. आता प्रत्येक बोटामधून किंवा असं पायाच्या तळव्यावरून तुम्हाला पूर्ण छान असा मसाज करून घ्यायचा आहे. तर आता बघा आपलं अचानक कुठं चालणं जास्त झालं असेल तरीसुद्धा पाय दुखतात किंवा वजन जास्त असेल चाळीशी नंतर असे बरेच दुखणे मागं लागत असतात, तर यासाठी हे घरगुती उपायसुद्धा नक्कीच फायदेशीर ठरतात. तर मसाज छानपैकी याला करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आता तुम्हाला जिथे तुम्हाला हे वाटतं की या ठिकाणी आपल्याला त्रास होतोय त्या ठिकाणी व्यवस्थित जास्त जोर लावून तुम्ही सुद्धा मसाज करू शकता आणि व्यवस्थित वरून खालीपर्यंत असं आपल्याला पूर्ण शिरा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, असं एकसारखं सलग चोळून घ्यायचं आहे.
आता दोन्ही पायांवरती अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता जेवढा वेळ तुम्ही मसाज छान करचाल तेवढा तुम्हाला आराम भेटणार आहे. तर कापूर आणि तेलामुळे आता तिळाचं तेल, मोहरीचं तेल हे पायाच्या मसाजासाठी किंवा कोणत्याही मालिश करण्यासाठी तुम्हाला म्हणजे तुमचे गुडघे दुखत असतील, पाय दुखत असतील त्यावरती हे तेल फायदेशीर ठरतं. म्हणून घरामध्ये तुम्ही हे तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल नक्कीच हे आणून ठेवू शकता. ते तुम्हाला आपण कुकिंगमध्ये सुद्धा त्याचा यूज करू शकतो आणि नाहीतर मग असं तुम्हाला कधी पाय चमकला असेल, पाय दुखत असतील तर त्यावेळी रात्रीचं तुम्ही मालिश करून झोपू शकता. नुसतं तेल गरम करून त्यामध्ये थोडंसं कापूर टाकून जरी मालिश करून झोपलं, तुम्हाला रेग्युलर दुसरं काही नाही जमलं तरीसुद्धा आराम भेटतो. आता बघा वयस्कर लोकांना हे त्रास खूप जास्त होत असतात. त्यांना म्हणजे वजन जास्त असल्यामुळे व्यायामसुद्धा तेवढा होत नाही आणि वजनाचा लोड पायाला न झेपल्यामुळे नंतर गुडघेदुखी, पायदुखी, टाचा दुखत असतात. आणि आता बघा सतत जर तुमचं उभा राहून काम होत असेल तर बराच वेळ जर तुम्हाला किचनमध्ये असू देत किंवा कुठं तुम्ही बाहेर जॉब करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा जास्त वेळ उभं राहणं, आता जोपर्यंत आपण चाळीशीच्या आतले आहोत तोपर्यंत करू शकतो, पण नंतर ते होत नाही, त्याचा त्रास नंतर होतो. आणि आता हे चपात्याचं जे आपलं लाटणं किंवा आहे ते घ्यायचं आहे असं, आणि निवांत तुम्ही असं याला पायाखाली पकडून असं आरामात खुर्चीवरती बसून असं पाय हलवू शकता. याने काय होतं की ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि तुम्हाला छान पूर्ण आराम पायांना भेटतो. तुमचे पाय अजिबात म्हणजे तुम्हाला थकवा जाणवत असाल, तुम्ही दमलेला असाल तरीसुद्धा एकदम रिलॅक्स होतं. तर एकदम सोपं आहे असं खुर्चीवरती बसून असं लाटणं खाली पायाखाली ठे ठेवायचं आणि असं याला हलवत राहायचं पाय. आता पाय जास्त दुखत असतील तर स्वतः तुमचे तुम्ही म्हणजे घरात कोणी नसेल की तुम्हाला पाय मालिश करून देईल वगैरे, तर ह्यासाठी तुम्ही हा उपाय स्वतःसुद्धा असा अगदी इझिली करू शकता. तर इथे आता एका पाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, पाणी गरम आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे व्यवस्थित असं मीठ भरपूर आपल्याला टाकायचं आहे आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी गरम आहे आणि येथे तुम्हाला आता एक किंवा दोन लिंबाचा रससुद्धा इथे तुम्ही यूज करू शकता. काय होतं की मीठ आणि लिंबू गरम पाण्यामध्ये टाकून जर आपण पायांना म म्हणजे यामध्ये पाय बुडवून ठेवले तर जे तुमच्या अडकलेल्या अटकलेल्या ज्या शिरा असतात त्या पूर्ण मोकळ्या होतात आणि छान रिलॅक्स वाटतं. खूप दिवसापासून जरी तुम्हाला पायदुखीचा, टाचदुखीचा किंवा तळवे दुखत असतील तर हे त्रास होत असतील तर अगदी छान वाटतं. आणि जरी तुमचे पाय दुखत नसतील तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करून बघा, एवढं रिलॅक्स वाटतं ना, जसं पार्लरमध्ये आपण पेडिक्युअर वगैरे करतो त्याप्रमाणे छान आरामसुद्धा भेटतो आणि पाय दुखत असतील तर ते सुद्धा राहतात. टाचदुखींचा पण बघा बऱ्याच जणांना आता सध्या त्रास होत असतो तर तो सुद्धा कमी येतो. तर यामध्ये लिंबू टाकून घ्यायचा. आता पाणी जरा बऱ्यापैकी गरमच घ्यायचं, तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढं, आणि थोडंसं थंड झालं की अजून थोडंसं त्यामध्ये तुम्ही गरम पाणी एक्स्ट्राचं टाकू शकता, कारण जेवढं पाणी गरम असेल आणि यामध्ये मीठ आणि लिंबू भरपूर टाकायचं, यामुळे तुमच्या पायाला एवढा आराम भेटतो आणि एवढं छान रिलॅक्स वाटतं. तर आता यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं पाय बुडवून ठेवायचे आहेत आणि मध्ये जर दहा मिनिटांनी वगैरे तुम्हाला जाणवलं पाणी थंड व्हायला लागले तर परत थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि अजून दहा मिनटं म्हणजे एक वीस मिनटं तरी पाण्यामध्ये असे पाय बुडवून ठेवायचे, अगदी गरम पाण्यामध्ये, थंड पाणी अजिबात होऊ देऊ नका, गरम आहे तोपर्यंतच यामध्ये पाय बुडवून असंच राहू द्यायचं. आणि आता पाणी दहा वीस मिनटं तरी आपल्याला किमान यामध्ये पाय बुडवून ठेवायचं आहे. आता बघा पूर्ण रिलॅक्स असं तुम्हाला वाटायला लागेल छान. आता टाच दुखत असतील, तळवे दुखत असतील तर ते अजिबात दुखणार नाहीत, पूर्ण छान वाटेल. तर आता हे पाणी थोडंसं थंड झालेलं आहे आणि वीस मिनटं पण होत आलेले आहेत. तर पाणी अजून बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण थंड झालेलं नाही, तर अजून हे कोमटच पाणी आहे. मध्ये एकदा मी यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं होतं. तर आता पाण्यातून पाय बाहेर काढायचे आहेत आणि लगेच ह्याला कोरड्या कपड्याने असं पुसून घ्यायचं आहे आणि झोपायच्या अगोदरच हा उपाय करा आणि नंतर लगेच झोपायला जावा. बघा सकाळ उठल्यानंतर अगदी फ्रेश तुम्हाला वाटेल. तर सलग तुम्ही दोन चार दिवस तरी करून बघा, तुम्हाला फरक वाटेल आणि तुम्हाला वाटलं की आपल्याला रिलॅक्स वाटतंय तर हे तुम्हाला जेव्हा केव्हा तुम पाय दुखत असतील म्हणजे टाचा दुखत असतील, पायाचे तळवे दुखत असतील त्यावेळी नक्कीच हा उपाय करून बघा, आराम वाटतो. आणि पाय कोरडे केल्यानंतर आता बघा छान गरम झालेले असतात, तर यामध्ये तुम्हाला सॉक्स असे घालून घ्यायचे आहेत आणि छान पांघरुणात जाऊन झोपायचं. बघा सकाळी उठल्यानंतर अगदी फ्रेश वाटेल आणि नक्कीच तुमची टाचदुखी कमी येईल. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा आता असं खूप खूप छान तुम्हाला रिलॅक्स फील होतं आणि नक्कीच तुमची पायदुखी टाचदुखी.